हार बनवायची तयारी चालली, रांगोळी काढले, आता पूजेची तयारी चालू आहे. हे संत सेना महाराजांचा फोटो आहे. जय श्रीराम मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी आहे Mangesh Jadhav व आज आहे आमच्या घरात सत्यनारायण पूजा व संत सेना महाराज पुण्यतिथी या निमित्त आमच्या घरात पूजा आयोजित केली आहे. त्याचा मी ब्लॉग बनवत आहे. आज इथे सत्यनारायणची पूजा मांडण्यात आली आहे व साईडला रांगोळी काढली आहे छानपैकी. व हा संत सेना महाराजांचा फोटो आहे. जय संत सेना महाराज. बाकीचा आता विधी चालू होईल. बेल, चंदन, हराळी, फुले सर्व आणले आहेत. इथे पूजेचे साहित्य सुद्धा काढले आहे. पूजन चालू आहे. गणेश पूजन झाले. मोरया. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे घडते माळ मुक्ता फळाची, देव जय देव जय मंगलमूर्ती.
म्हणजे ताट ठेवतो इथं. हो, ठीक आहे. आपले घेऊन येतो, फुल टाकू. बोला.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, संत सेना महाराज की जय, महाराज की जय.
सत्यनारायण
मित्रांनो, आता सत्यनारायण पूजा व संत सेना महाराज पूजा झाली आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.